नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा अठरा जूनचा भाग खूपच छान झालेला आहे. प्रियाच्या वागणुकीची शिक्षा तिला मिळेल का हे आजच्या भागात कळेल. आजच्या भागाची सुरुवात होते सायलीपासून. अर्जुन खोलीत बसलेला असतो. सायली त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन लगेच म्हणतो, दिवसभराच्या कामानंतर जेव्हा मला तुझ्या हाताची कॉफी भेटते ना तेव्हा खूप छान वाटतं. पण ही जादू कॉफीची नाही. कॉफी देताना तुझ्या चेहऱ्यावर जी कातील स्माईल येते ना त्याची आहे. सायली म्हणते, आता बायकोचं कौतुक पुरे, पण आता मला सांगा, त्या सोन्याच्या तुकड्याचं काही कळालं का? अर्जुन म्हणतो, अजून काही कळालं नाही. तू सोनार म्हणाला की तो सोन्याचा तुकडा खूप जुना आहे. सायली म्हणते, मला एक गोष्ट कळत नाही, साक्षीचे कपडे तर एवढे आधुनिक असतात, मग तिचे दागिने असे जुने कसं काय? असं म्हणून ती तो तुकडा हातात घेऊन पाहते. इकडे तन्वी विचार करते की सायली, तू मला पुन्हा एकदा घरच्यांसमोर तोंडावर पाडलं, आता मी गप्प बसणार नाही, तुला चांगलाच जाब विचारते. इकडे सायली विचार करते की हा खरंच खूप जुना दागिना आहे, याच डिझाईन जुना आहे. अर्जुन म्हणतो, तरीही मला वाटतं की तो दागिना साक्षीचा असेल, म्हणूनच या दागिन्याची खरी कहाणी समजली पाहिजे, म्हणजे आपल्याला कोर्टासमोर सांगता येईल की साक्षी त्यावेळेस आश्रमात आली होती. इकडे प्रिया अर्जुन आणि सायलीच्या खोलीकडे येत असते. सायली म्हणते, म्हणजे हा दागिना कोणीतरी खास बनवून घेतला असला पाहिजे. अर्जुन म्हणतो, अगदी बरोबर, परंतु कोणी बनवला आहे ते शोधले पाहिजे. तेवढ्यात प्रिया दार उघडून खोलीत येते. तिच्या अचानक येण्याने सायलीच्या हातातला तो सोन्याचा तुकडा खाली पडतो आणि प्रिया समोर सायलीला म्हणते, हे बघ सायली, तू घरातल्यांसमोर मला कितीही खोटं पाडलंस तरी तुला या घरात किंमत मिळणार नाही, कारण सगळ्यांच्या मर्जीने लग्न करून आलेली मी लाडकी सून आहे. अर्जुन म्हणतो, हे काय म्हणत आहेस तू? सायली अर्जुनला हसून म्हणते, अहो जाऊ द्या, तिच्या बोलण्याचा कुठे अर्थ लावताय तुम्ही? प्रिया लगेच उसळून म्हणते, मला हलक्यात घेऊ नकोस, खूप महाग पडेल तुला. सायली म्हणते, महागात कोणाला पडेल याचा विचार तू करू नकोस प्रिया, याचा विचार कर की आपल्या घरातल्यांना आता खऱ्या खोट्यातला फरक कळायला लागला आहे. तुझं खरं रूप जेव्हा सगळ्यांसमोर येईल तेव्हा तुझी काय अवस्था होईल याचा विचार कर. अर्जुन हसून म्हणतो, और ये लगा सायली अर्जुन सुभेदार का सिक्सर. तेवढ्यात त्यांना खालून आवाज येतो. खाली रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. ते अस्मिताचे अभिनंदन करायला आलेले असतात. रविराज म्हणतो, खूप खूप अभिनंदन तुझं अस्मिता, तुझ्यामुळे सुभेदारांच्या घरात हा आनंदाचा क्षण आला आहे. प्रतिमा म्हणते, कल्पनाचा फोन आला की आम्ही लगेच निघून आलो, आम्हाला आधी माहीतच नव्हतं. पण म्हणते, बरोबर आहे, ही अशी बातमी फोनवर काय द्यायची? प्रतिमा म्हणते, अस्मिता, तुला जे काही खाऊ पिऊ वाटत असेल ते लगेच मला येऊन सांग.
मी सगळं करेल, इथे तुझी काळजी घ्यायला सायली आहेच. तेवढ्यात प्रिया म्हणते, आई मी सुद्धा इथे आहे आणि मी अस्मिताला सुद्धा कमी पडू देणार नाही. अश्विन लगेच म्हणतो, परंतु अस्मिताची काळजी तर तिची सासूच घेणार आहे, ती आता तिच्या घरीच राहणार आहे, मधून मधून आपल्याकडे येईल. तेवढ्यात रविराज अर्जुनला म्हणतो, अर्जुन मी कोर्टात येऊन तुला भेटणारच होतो, खूप सुंदर आर्ग्युमेंट केलंस तू. अर्जुन म्हणतो, तुमची मदत झाली म्हणून हे शक्य झालं. रविराज म्हणतो, अरे आपण केस जिंकावी म्हणून लागेल ती मदत मी करणारच होतो. प्रिया लगेच विचार करते, हा किल्लेदार आता अर्जुनची मदत करणार, हे अजिबात चांगलं नाही. कल्पना विचारते की तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाणार का? प्रतिमा म्हणते, मला काही नको, माझा निर्जळी उपवास आहे. सायलीला हे ऐकून आनंद होतो. ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही देखील निर्जळी उपवास पकडला आहे का? कारण माझा सुद्धा उपवास आहे. अन्नपूर्णा आजी म्हणते, प्रतिमा आपण दोघी आधी सोबतच उपवास पकडायचो, तुला थोडं तरी काही आठवतं का? प्रतिमा नकारार्थी मान हलवते. हे पाहून प्रियाला मात्र खूप बरं वाटतं, परंतु पूर्णा आजी काळजीत पडते. अश्विन म्हणतो, मेमरी लॉसच्या पेशंटमध्ये बऱ्याचदा असं होतं, त्यांच्या मेमरीमध्ये खूप लहान सहान गोष्टी लपून बसलेल्या असतात आणि हे त्यांना सुद्धा ठाऊक नसतं, त्यामुळे बरं व्हायला वेळ लागतो. रविराज म्हणतो, परंतु माझा उपवास नाही, मी केलेलं सगळं व्यवस्थित खाणार आहे. आणि तो तन्वीला विचारतो, तन्वी तू देखील उपवास पकडला आहेस का? फळ वगैरे काहीतरी खाऊन घे. पूर्णा आजी म्हणते, तिने उपवास पकडलेला नाही, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु रविराज आपली तन्वी आता खोटं बोलायला लागलेली आहे. तन्वी, जितक्या लवकरात लवकर ही सवय सोडून देता येईल ना तेवढी सोडून दे. अश्विन लगेच विचारतो, तन्वी आज काय खोटं बोलली? सायली म्हणते, काही नाही अश्विन भाऊजी. आणि ती लगेच प्रतिमा ल विचारते, प्रतिमा आत्या ची साडी खूप सुंदर आहे, कुठून घेतली? प्रतिमा म्हणते, मला नाही माहीत, हे सगळं सुमन बघते. सायली म्हणते, बरोबर आहे, आणि ती विषय बदलून टाकते. इकडे महिपत आणि नागराज दारू पीत बसलेले असतात. नागराज म्हणतो, गेली पंचवीस वर्ष मी सारखी वाट पाहत आहे की कधी दादाची संपत्ती माझ्या हातात येईल, सगळं माझ्या हातात आलं असतं, परंतु विलास मर्डर केसने वाट लावली. महिपत म्हणतो, ते जाऊ दे नागराज. आणि या भागाचा इथेच शेवट होतो. सोन्याच्या तुकड्याचं रहस्य अर्जुन आणि सायली सोडवतील का, हे आपल्याला येणाऱ्या भागात कळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, जून सतरा भाग रिव्ह्यू. ठरलं तर मग या मालिकेचा सतरा जूनचा भाग खूपच छान झाला आहे. आजच्या भागाची सुरुवात होते सायलीपासून. सायली खाली किचनमध्ये येते. तन्वी तिथेच बसलेली असते. ती किचनमध्ये येते आणि तिला अस्ताव्यस्त पसरलेला राडा दिसतो. ती मनात विचार करते की मी आत्ताच सगळं आवरलं होतं. ती परत ओटा आवरायला घेते. सगळा खाली पडलेला कचरा ती साफ करते. तेवढ्यात अस्मिता पूर्ण आजीला किचनमध्ये घेऊन येते. अस्मिता म्हणते, तुला भूक लागली असेल म्हणून मी तुला खाली घेऊन आले.
पूर्णा आजी म्हणते, मला नाही लागली भूक. इकडे अस्मिता आणि तन्वी किचनमध्ये येतात आणि डस्टबिनमधून कचरा बाहेर काढतात. सायलीने सगळा कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकलेला असतो. त्या कचऱ्यातले खाण्याच्या पदार्थाचे रॅपर अस्मिता आणि तन्वी बाहेर काढतात आणि तन्वी पूर्णा आजीला आवाज देते. पूर्णा आजी म्हणते, काय झालं? तन्वी डस्टबिन पूर्णा आजीच्या समोर धरते आणि म्हणते, हे बघ, मला यात काय सापडलं आहे. कोणीतरी बाहेरचे पदार्थ मागवून खाल्ले आहेत. पूर्णा आजी चकित होते. तन्वी आणि अस्मिताचं असं म्हणणं असतं की हे सगळं सायलीने केलेलं आहे. तन्वी म्हणते, सायलीने निर्जळी उपवास पकडला आहे, त्यामुळे तिला कंट्रोल नाही झालं, तिनेच हे सगळं केलं. तेवढ्यात तिथे सायली येते आणि ती विचारते, पूर्णा आजी काय झालं? पूर्णाई म्हणते, हे डस्टबिनमध्ये काय आहे ते सांग. सायली म्हणते, मला माहीत नाही. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि म्हणते, किचनमध्ये कसली मीटिंग चालू आहे? तन्वी म्हणते, कोणीतरी उपवास मोडला आहे, बघ मला खाद्यपदार्थांचे रॅपर डस्टबिनमध्ये सापडले आहेत, आपण तर काही उपवास मोडला नाही. सायली म्हणते, तुम्हाला खरंच असं वाटत आहे का की मी उपवास मोडेन? इतकं तर तुम्ही मला ओळखता. सायली मनात विचार करते, आई आणि आजीला तूच भडकवत आहेस प्रिया, तुझ्या खोलीत मला नक्की काही ना काही पुरावा मिळेल. म्हणून सायली काहीतरी मनाशी ठरवते आणि प्रियाच्या खोलीत जाते. बेडच्या खाली तिला खाद्यपदार्थांचे तुकडे मिळतात. सगळे ती जमा करते आणि पूर्णा आजी आणि कल्पनाला आवाज देते. अस्मिता तिथे येते आणि म्हणते, काय झालं आहे? कशाला आमच्या नावाने ओरडत आहेस? सायली कल्पनाला तिने गोळा केलेला कचरा दाखवते. ते पाहून प्रिया आणि अस्मिता टेन्शनमध्ये येतात. सायली म्हणते, सगळं प्रियाने खाल्लं आहे, कारण अश्विन भाऊजी असं काही खात नाहीत, त्यामुळे प्रियाने फक्त उपवास मोडला नाही तर खोटं सुद्धा बोलली आहे. प्रिया उसळून म्हणते, माझ्यावर कसलेही आरोप करू नकोस, मी उपवास मोडलेला नाही. कल्पना म्हणते, हे पूर्णा आजीला सांगितले पाहिजे. कल्पना पूर्णा आजीला म्हणते, मगाशी डस्टबिनमध्ये जे रॅपर सापडले त्याचा कचरा तन्वीच्या खोलीत सापडला आहे. पूर्णा आजी तन्वीला म्हणते, तू उपवास मोडला आणि अर्जुनाच्या बायकोवर नाव घालत आहेस? तन्वी म्हणते, जे सापडलं ते मी काल खाल्लं होतं, त्याचा कचरा उचलायचा राहून गेला. तेवढ्यात तिथे तन्वी आणि अस्मिताने ऑर्डर केलेलं पार्सल घेऊन डिलिव्हरी बॉय येतो. म्हणतो, तन्वी सुभेदार यांच पार्सल आला आहे. तन्वी म्हणते, माझं कुठलेही पार्सल नाही, दुसऱ्या कोणाचा तरी असेल, तुम्ही चुकून इथे आला असाल, मी काहीही ऑर्डर केलेलं नाही, तुम्ही पत्ता चुकला असाल. डिलिव्हरी बॉय म्हणतो, हाच पत्ता आहे, तुमचा मोबाईल नंबर सुद्धा आहे इथे, तुम्ही बेल वाजवायची नाही असं सांगितलं होतं, त्यामुळे मी बाहेरून तुम्हाला कॉल केला होता, परंतु तुम्ही कॉल घेतला नाही. पार्सल घ्या, मला उशीर होत आहे. सायली म्हणते, प्रिया अगं पटकन ते पार्सल घे, चायनीज थंड झालं की चांगलं नाही लागत. प्रिया मुकाट्याने ते पार्सल घेते. पूर्णा आजी तन्वीवर जोरदार चिडते. पूर्णा आजी म्हणते, प्रत्येक वेळेला तू खोटं बोलत आहेस आणि आमचा अपेक्षाभंग होतो, असं म्हणून पूर्णा आजी चिडून तिथून निघून जाते.
कल्पना म्हणते, तन्वी, उपवास करायचा नव्हता तर सांगायचं होतं, पण खोटारडेपणा करायची काही गरज नव्हती. सायली प्रियाच्या समोर येते आणि म्हणते, आता जरा कामाची सवय लाव. जर स्वच्छता केली असतीस तर अशी पकडली गेली नसतीस. तन्वी रागाने म्हणते, मला तुझं ज्ञान नको आहे. सायली म्हणते, जर माणसं जिंकायची असतील तर मनात खरेपणा लागतो, नाहीतर अशीच तोंडावर पडत राहशील. या भागाचा इथेच शेवट होतो. तन्वी झालेल्या प्रकरणाचा कसा बदला घेते ते पाहूया पुढच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की.